नमस्कार, मी नेहा स्वागत करते तुमचं cookwithneha चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट साबुदाणा वडा. यामध्ये आपण साबुदाणा न भिजवता, बटाटा न उकडता आजचा पदार्थ तयार करणार आहोत. जरी आपण साबुदाणा भिजत घालणार नाहीये तरी पण हा पदार्थ अत्यंत मऊ लुसलुशीत होतो. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 कच्चे बटाटे घेतलेले आहे. बटाटे मी स्वच्छ धुवून साळून घेतलेले आहे. त्यानंतर आपण याला किसून घेणार आहोत. बटाटे किसून झाल्यानंतर मी यामध्ये 1 कप साबुदाणा ॲड करणार आहे. आता हे दोन्ही स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळेस धुवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता हे व्हाईट झालेलं पाणी पूर्णपणे स्वच्छ दिसेपर्यंत आपण हे धुवून घेणार आहोत. श्रावण सोमवारमध्ये ही इन्स्टंट रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. साबुदाणा आणि बटाटा धुवून झाल्यानंतर मी इथे अर्धा कप शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे. शेंगदाणे मी भाजून घेतले होते व त्याचा कूट बनवला होता. आता आपण यामध्ये 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या ॲड करणार आहोत. त्यानंतर बाइंडिंगसाठी मी 2 चमचे इथे भगर वापरणार आहे. तुमच्याकडे जर भगर नसेल तर तुम्ही शिंगाड्याचं पीठ किंवा राजगिराचं पीठही वापरू शकता. आता त्यानंतर कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घेतलेली आहे व कोथिंबीर ॲड केलेली आहे व चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ मी इथे 1 छोटा चमचा टाकलेला आहे. आता हे मिश्रण आपण एकत्र करून घेणार आहोत. आपलं बॅटर रेडी झालेलं आहे किंवा पीठ आपलं रेडी झालेलं आहे. त्यानंतर आपण याचे असे छोटे छोटे बॉल्स रेडी करून घेणार आहोत. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त गोष्टी टाकू शकता. जर तुम्हाला जिरे आवडत असेल तर तुम्ही इथे जिरेही ॲड करू शकता, नाहीतर कोथिंबीर व कढीपत्ता जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर ते तुम्ही स्किप पण करू शकता. आता मी इडली पात्राला तेल लावून घेत आहे. हात मी स्वच्छ धुतलेले आहे, त्यामुळे हातानेच मी हे ग्रीस केलेलं आहे. आता या पद्धतीने आपण साबुदाणा वडे इथे थापून घेणार आहोत. हळूहळू प्रेस करून घ्यायचं आहे. इडली पात्र मी आधीच 5 मिनिट प्रीहीट करायला ठेवलं आहे. त्यामध्ये पाणी टाकून फुल गॅसवर मी 5 मिनटं ठेवलं होतं. गॅस कमी केला आणि नंतर इडली पात्रात हे भांडे ठेवून आपण याला 15 मिनटं कुक करणार आहोत. कुक करताना आपण gas flame low to medium ठेवणार आहोत. 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे साबुदाणा वडा रेडी झालेले आहेत. आता एक एक करून आपण हे काढून घेऊयात. जे खूप हेल्थ कॉन्शियस असतात ते असेही साबुदाणा वडे खाऊ शकतात. हे असेही खायला खूप छान लागतात आणि हे पूर्ण पद्धतीने शिजलेले आहेत. मला हे वडे तळून आवडतात म्हणून मी हे याला फ्राय करून घेणार आहेत. फ्राय करताना आपण हे वडे गॅस फ्लेम हाय ठेवणार आहोत, म्हणजेच मोठ्या गॅस आचेवर आपण हे फ्राय करणार आहोत, जेणेकरून हे जास्त तेलकट नाही बनणार.
मस्त असे खमंग आणि खुसखुशीत आपले साबुदाणा वडा तयार झालेले आहे. हे खूप क्रिस्पी बनतात आणि आतून एकदम मऊ असतात, त्यामुळे हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.